मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय दोस्ती केसरी चोराडे फाटीवर आणि या मैदानातील गट क्रमांक सात सुटला. गट क्रमांक सातमध्ये मित्रांनो जवळजवळ दोन ते तीन गाड्या पळत होत्या, पण तीन गाड्यामध्ये दोन्ही गाड्या बाद झाल्या, फॉल झाल्या आणि फक्त एकच गाडी पळाली, बारा तेराचा घरचा साज बनवडीकरांचा. नक्कीच मित्रांनो, ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग देखील एकच नंबर होतं, कारण एकटीच गाडी पळत होती, पण या गाडीचं निर्विवाद वर्चस्व म्हणावं लागेल, कारण एकटीच गाडी पळाली आणि दोन्ही गाड्या बाद झाल्या. नक्कीच बारा तेरा बनवडीकरांचं खूप खूप अभिनंदन आणि सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, पी थ्री लावायला तुम्ही गट क्रमांक सात पाहू शकता. नक्कीच या गाडीची स्पीड कसं लागलं आहे कमेंट करून नक्की सांगा. आज गट क्रमांक एकमध्येच विठ्ठलाचा घरचा म्हणजेच तेजा आणि भोंगा गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर दोन नंबरला भारत आणि रायना घरचा साज सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर भिवगाडी एक्सप्रेस वजीर देखील सेमीसाठी पात्र आहे. सात मिनिटं पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.